आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सोलापूर जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे मनमानी आणि अनागोंदी कारभार बऱ्याच संस्थेचा केला आहे. त्याला पूर्ण खत पाणी शिक्षणाधिकारी घालतात आणि त्या संबंधित टेबलचे अधिकारी हे त्यात सामील आहेत, कारण प्रकरण कसे घडवायचे हे क्लार्क करत असतो आणि त्यावर सह्या करण्याचे काम अधिकारी करतात. सध्याचे शिक्षणाधिकारी हे एवढे भ्रष्ट असून संस्था चालकाचे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून शिक्षणाधिकारी आणि क्लार्क यांना लाखोंची माया दिली जाते. बऱ्याच संस्थेचे बनावट कागदपत्रांच्या आधारे नोकरी मिळवली आणि संस्थेमध्ये कधीही कामाला जात नाही, पण महिन्याकाठी शासनाचा पगार घेतात. ब्रह्ममठ संस्थान या शिक्षण संस्थेचा खूप मोठा अनागोंदी कारभार आहे. अशा बऱ्याच संस्थांचा अनागोंदी कारभार आहे. त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी जबाबदार आहेत आणि त्याला सहमत घेऊन संगनमताने बोगस बनावट काम केले जाते. सचिन जगताप हे शिक्षणाधिकारी झाल्यापासून शिक्षण विभागाच्या संस्थेच्या ज्या फायद्यावरती सही करावी लागते, संबंधित संस्थापक यांच्या संगनमताने नैवेद्य नेमणुका करणे, बनावट कागदपत्रांच्या आधारे नियुक्त्या देणे, जिल्हा परिषदेचे शासकीय कार्यालय असताना सुद्धा शिक्षणाधिकारी घरात बसून फायलीवर सह्या करतात, लाखोंचा व्यवहार घरात चालतो. अशा संस्थेची आणि भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याची स्थावर मालमत्तेची, कुटुंबाच्या मालमत्तेची चौकशी होणे आवश्यक आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्वरित बडतर्फ करावे, असे संस्थेमध्ये नोकरी करणाऱ्या शिक्षकांचे म्हणणे आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2012, 7 डिसेंबर 2012, 23 ऑगस्ट 2017, 28 फेब्रुवारी 2018, 20 मार्च 2019, 29 मार्च 2019 समाविष्ट करण्याच्या कार्य यानुसार वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याच्या कार्यपद्धतीचा भंग करून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करून शासनाची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे अध्यक्ष नसताना खोटे आणि बनावट कागदपत्रे तयार करून ती खरे म्हणून दिनांक 14 जून 2016 रोजी सिद्धय्या काशीनाथ स्वामी, MA B.Ed, SVCS high school आणि कनिष्ठ महाविद्यालय, भवानीपेठ येथील माध्यमिक शाळेत सहशिक्षक या पदावर नियुक्ती आदेश दिला आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक 8 जून 2020, 1 एप्रिल 2021 नुसार राज्यातील खाजगी विनाअनुदानित शाळा किंवा तुकडीतील शिक्षक कर्मचाऱ्यांची अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा किंवा तुकडीवर बदली करताना नियमाचा भंग करून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता व शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करून शासनाची आर्थिक फसवणूक केली आहे. संदीप शांतय्या स्वामी यांच्या नेमणुकीस मान्यता मिळण्याबाबत मुख्य SVCS high school कनिष्ठ महाविद्यालय, MIDC Akkalkot road, Solapur. दिनांक 19 डिसेंबर 2018 रोजी शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांना सादर प्रस्ताव आणि सोबत जोडलेली कागदपत्रे तपासली असता 16 जुलै 2018 रोजीचा ठराव, 15 जुलै 2018 नुसार नियुक्ती आदेश यावरून नियुक्ती आदेशानंतर ठराव झालेला दिसून येतो. यावर संगनमताने खोटे आणि बनावट कागदपत्रे तयार करून मान्यता घेतलेली दिसून येते. बसवेश्वर नागय्या स्वामी SVCS high school आणि कनिष्ठ महाविद्यालय होटगी येथे प्रयोगशाळा सहाय्यक या पदावर मान्यता नसताना, प्रत्यक्ष कार्यरत नसताना एकाच दिवशी येऊन सर्व हजेरी पत्रावरती सही करतो, याची पडताळणी प्रशालेतील CCTV फुटेजवरून होते. श्री बृहन्मठ होटगी संस्था सोलापूरमध्ये समाविष्ट शाळा श्री सिद्धेश्वर मराठी शाळा, मंगळवार पेठ, सोलापूर येथे गोदुताई परुळेकर विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे शाळा स्थलांतरण तसेच मार्कंडेय हायस्कूल साखरपेठ येथून कॉम्रेड गोदुताई परुळेकर विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे शाळा स्थलांतरण नियमबाह्यपणे केली आहे. या दोन्ही शाळेचे स्थलांतरण नियमबाह्यपणे संस्थेचे श्री बृहन्मठ होटगी या संस्थेत विलिनीकरण झालेले आहे. श्री मार्कंडेय हायस्कूल या शाळेत अतिरिक्त शिक्षक असतानाही संस्थेच्या अन्य अनुदानित शाळेत शासनाची दिशाभूल करून नवीन शिक्षक मान्यता घेतलेली आहे. तरी सदर प्रकरणात सखोल चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे.